सविता आज उठलेली आहे. आजचा पहिला दिवस आहे संसाराचा, तर तिने मस्त छान अशी लवकर आंघोळ करून घेतलेली आहे आणि बघू शकताय सुंदर अशी रांगोळी काढते ती तुळशी पुढे. तर सकाळचे जवळपास सात वाजलेले आहेत. समोरचा व्ह्यू बघ किती छान वाटतोय, कसला भारी वाटतोय बघ ना. गार लागतंय ना आता? <laughs> किती थंडी आहे वेड्यासारखी.
रांगोळी उडते डायरेक्ट हातातून.
अ
रांगोळी उडते हातातून.
हो, किती थंडी वाजू राहिली बघ ना. मी तर उभी तर माझ्या अंगाला काटे बघ, डेंजर. पण ही अशी थंडी ना नाशिकलाच राहते, बाकी कुठं नाही अशी थंडी. जी अशी थंडी नाशिकमध्ये असते ना, नाशिकचं वातावरणच लय भारी आहे यार खरंच. दुसरा शिमला. झाली रांगोळी काढून.
उन्हाळ्यात पण छान वाटते. हो झाली.
<laughs> चला आता पुढं.
काढायची मग तुळशीला काढायची.
दारात तुळस असती मम्मी, पण आता तुमची तुळस उलटी गॅलरीत आहे.
हा, मग आता कुठं ठेवायचं?
<laughs> इथं नाही ठेवू शकत का तुम्ही लोक?
हा
पण तुम्हाला पाण्याचं वगैरे मग प्रॉब्लेम येईल ना मम्मी.
हा
अगं त्याच्यात हे धान पण आले बघ,
हा मग
इकडे काढू का इकडे काढू आई?
दोन्ही बाजूला खालच्या काळ्या फरशीवर
दोन्ही पावलं काढ ना. नाही काळ्या फरचीवर, काळ्या
नाही तो साईडला
व्हाईटवर दिसणार,
फरचीवर दिसतील ना.
काढतो थोडस.
हम्म हम्म मम्मी बघ, सासूबाई <laughs> वाटाणा पण सासूबाई.
व्हाईटवर दिसणार नाही ना. झालं बाई, माझं लय कधीचं टेन्शन होतं एकदाच झालं.
झाला विकास, पराया हो गया तेरा लडका. <laughs> वॉचमॅन नाही आली का अजून?
झाडून गेली, कचरा टाक घेऊन गेली.
झाडून गेली का?
हां, ते काही कचऱ्याचे डबे ठेवले बाहेर.
हां, तेवढं एक त्याच्यामुळे तुम्हाला झाडाचं टेन्शन नसतं <laughs> दारापुढं.
हम्म. नाही तरी मी पस पुसती रोज वल्ल्या कपड्याने.
हां, नाही त्या दिवशी तिने पूर्ण जिना वगैरे पण पुसलेला होता.
रविवारी पुसते ती, दर रविवारी.
जिना हां बघ, आपण चाललो होतो बघ.
दर रविवारी सांगेल.
हां त्या दिवशी.
हा, दर रविवारी प जिना पुसायला लावेले आणि रोज झाडू मारायला लावेले.
हां
इथे छोटीशी रांगोळी काढते.
रांगोळी काढून झाली, आता दिवा लावते ना.
कुठे दिवा लावून घेऊ का हे देवपूजेनंतर करायची?
हे झोपले. हा, देवपूजा करून घे ना.
मग देव धुवून वगैरे.
हा, देव धुवूनच करावं लागलं. धुवून घे तोपर्यंत तू. हां, मग मग तसंच ते ताट घेऊन असं देव आपण याची पूजा करून घेऊ गॅसची.
पाणी किती ते
हां, घे ना.
धुतलं की वॉश करायचं आहे ना.
नाही, त्याला पुसून घे. उगाच कसं ती मूर्ती आहे ना.
मूर्ती
हां, पुसूनच घे. विठ्ठल रखुमाई छोटीशी मम्मीला दिली होती वाटतं कोणीतरी.
छान आहे ना.
हम्म, छोटीशी बरी त्यावर ठेवायला.
बहिणीच्या मुलांनी दिलं. तो आता याला गेला ना मॅडम दिला.
बहिणीची मुलांनी. सप्तशृंगी माताचा चेहरा बघ का भारी वाटतं ना.
याच्यात पण क्लिअर टाकलेली का?
हां, हे बघ ना, वाव, कसली भारी वाटते. मी तर आत्ता बघितली.
काय?
हे सप्तशृंगी मातेचं किती छान वाटतं ग.
हां
म्हणजे एकदम क्लिअर केलेलं आहे बघ ना, मडवलेलं आहे बघा.
हां, मी सांगत होतं ना, मला सप्तशृंगी माताने घडून दे म्हटलं एक.
हां, किती छान वाटतंय बघ ना. मस्त झालंय. देवपूजा झाली आता सविताची करून. त्यानंतर आता पहिली रसोई, त्याच्यानंतर पूजा गॅसची, आणि मग ती लागल आता विकासचा डब्बा करायला. <laughs> झाली सुरुवात, डब्बा डबेवाली बाई. <laughs> घे. हे का असं वैशालीच्या लग्नात आलेलं आहे. डायनिंग टेबलवर ठेवायच्या आधी, नंतर मग इथे ठेवायला लागलेत. हम्म, घे आता गॅसची पूजा करून घे.
तिकडे जायचं किचनमध्ये.
हम्म, किचन मध्ये. हे पप्पाचं डेलीचं काम असतं, याची सवय तुला आता पाडावं लागल. <laughs> दूध आणलं का दुधाच्या पिशव्या मोकळ्या करून पिशव्या साईडला ठेवायच्या, फेकायच्या नाहीत. आणि आता चालू. <laughs>
इकडं बघ,
हम्म, फोटो क्लिक करू. काय येतं आता सांग, गोडमध्ये
तिथे.
काय बनवायचं गोडमध्ये?
काय बनवता येतं? <laughs> काय येतं सांग.
शिरा वगैरे काय?
हां, सुरुवात पहिले शिरा करायला लाव थोडासा आणि मग त्याच्या डब्याची सुरुवात करायला लाव.
शिरा. हां हां
असं करा म्हणजे कसं गोडने चांगलं
ठेवून देऊ तिकडे.
हां, तिथं ठेव ना.
शुभ. हां, तेच ठेवणे.
घासायला सुरुवात खाली.
हम्म.
काय
खीरमध्ये काय बनवताय तुम्ही? <laughs> खीरमध्ये कोणती शेवयांची खीर येते का? का तांदळाची?
नाही, शेवाया नाही बनवली मी कधी.
नाही का?
कोण खात नाही एवढा.
कोण खात नाही? विकासला किती आवडतो.
हा विकासच खाणार आहे म्हणतो.
<laughs> वीरांश कसं झालं सांग ना, शिरा कसं झाला काकूला सांग. मग काकूला सांग ना बाळा. का
काकू
<laughs> सविता इकडे, सविता हा बघ काय म्हणतो इकडे लवकर.
मस्त आहे, क्यूट आहे डॉल्स.
भारी वाटतं ना? हा हे बघ इकडे वीरांश बोल.
बोल. शिरा छान आहे. Wow, thank you.
<laughs> आणि तू काय, हे कोण आहे मला सांग लवकर. दाखव दाखव दाखव. हे कोण आहे मला सांग, कोण आहे हे?
काकू
कोणती काकू आहे सांग. कोणाची कोणाची काकू?
प्रिया दीदी
वीरांची. आणि एक कोण आहे? एक कोण आहे? तो कोण आहे?
काका.
काकू काका आहे ते. <laughs> कसं बाई, कोणाला सांगायची गरज पडत नाही लेकराला.
काय म्हणते, काय म्हणला?
काकू काका.
तो म्हणतोय हा काकू काका आहे आणि हा ही काकू आहे. तेव्हा
कोणचे काका आहे? कोणचा काका आहे? नाही हा काका आहे, हा ही काकू आहे.
नाही
मग नाही नाही हे काका आहे, काकू आहे.
नाही.
नाही, ही काकू आहे आणि ही काका आहे.
मग हा हा
ही काकू आणि ही काका आहे.
ए गुड बॉय.
हा
<laughs> ए नाही शिव दे
भरला का तो स्वतः सोडून देईन.
बस.
बघ हुशार आहे पण मग भाऊ बोलता.
बाय, मी चालले आता. आता तुझी काकू आली ना, चालले आत्या आता. बाय, चालले मी आता.
मी पण चालले गावाला, आत्याच्या गावाला चालली मी.
चल ग चल मग आता आपण जाऊ.
जाऊ मी आत्या संग जाऊ.
इकडे बघ, मी चालले आता घरी. हा चालले बघ, बाय बाय.
बरोबर समजतं आपलं आपल्याला.
अलग अलग साडी घाल.
नाही म्हणतो आप. नाही, काय झालं एवढी काय हसती? काय ग, काय झालं हिला?
काय गरज नाही जायची.
काय
मामी किती जोरात ओरडली मला.
काय ग, काय झालं?
ते म्हणे मी चालली म्हणे नंदनीच्या इकडे परवा दिवशी म्हणे शुक्रवारी. म्हटलं काय गरज नाही जायची.
<laughs> म्हणलं हिला काय झालं एवढी काय हसती रड जोर जोरात?
तिला तिला मी तिला वरडली, तिला जोक वाटला तो.
<laughs> ती चालली खरंच.
नाही नाही नाही, नको जाऊ. जाऊ द्या ना, मला बोर होत इथं मामी. अरे तुला बाहेर पाठवत होते ना बघा दीदी, याला बाहेर पाठवत होते ना.
नाही जात होत मी, चाल ना तर जा गई नाही.
नाही, हिचा फोन आला ना, ती आई म्हणते कॉफी प्यायला चल माझ्याबरोबर
मला म्हणे
जा.
असं म्हणते.
चला तुम्ही पण चला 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 चला, सगळे चला सगळे चला. पैसे दे फोन. सगळे डोळ्यात काहीतरी गेलं बघ बरं.
सविता बनवती वाटतं सोयाबीनची भाजी. आणि गायडन्स करणार कोण आहे?
वैशाली
वैशाली दे ठाकरे.
झाले, मसाला काढून झाले माझा.
कारण की नवीन घरामध्ये आता कसं आहे, नवीन घरामध्ये सविताला उमजणार नाही, त्याच्यामुळे वैशाली आता तिला गायडन्स देणार आहे.
शालिनी दीदीचा बर्थडे आहे ना आज.
असं कर तसं कर.
अरे बा, खोकला.
चालू द्या.
ए दीदी, जाऊ दे, चल. ते येत आहे.
तर हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही चाललो आहोत सगळ्या लेडीज गँग कोल्ड कॉफी पिण्यासाठी.
रमेश, तुला सांगायचीच नाही. नाही, मी बोल.
तर सविता आहे, वैशाली आहे, नंदिनी आहे आणि श्रेया आहे आणि मी आहे. चला तर ही ट्रीट माझ्याकडून. <laughs> तर चला कोल्ड कॉफी पिऊयात आपण सगळ्यांनी.
चला चला.
चला. ए तू कहाँ से आ गया? ऑफिस से आ गया कॉफी पीने. <laughs> तर आता आम्ही इकडे आलोय भरकादेवी आईस्क्रीम, इथं कोल्ड कॉफी. कुठं ग नंदिनी?
अगं, तो दादा नाही दिसत आहे, थांब. पाच दिवस अॅनिव्हर्सरी.
पाच पाच दिवसाची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला इथं आणलंय आणि आम्हाला जागा बघू शकताय कोल्ड कॉफी पिण्यासाठी. माझा गोंडा आणि माझ्या गोंड्याचा पप्पा.
दोन दोन गोंडे आले आहे. चलो आ जाओ, अपने को इधर देखो ना, ये देखो ना.
तर इथं व्ह्यू एकदम छान आहे, मस्त व्ह्यू आहे.
Thank you पतिदेव, इतना करने के लिए thank you so much.
जाय तुझा शूट घेते एक. जाय विराज, विराज. आम्ही कोल्ड कॉफी पिण्यासाठी आलो होतो, पण ती पॉइंट असा आहे ना, तर नंदनीचं नंदनीचे कॉलेजचे फ्रेंड्स वगैरे सगळे इथं येतात कोल्ड कॉफी पिण्यासाठी. तर आम्हाला ती जागा आहे ना, तर ती इतकी छान अशी करून दिलेली ना, बघू शकताय बघू शकताय खूप असं छान पॉइंट आहे आम्हाला कॉफी पिण्यासाठी. तर इथं चाललेलं आहे यांचं फोटोशूट, बघू शकताय. ते बघा यांचे व्हिडिओ चालू आहे. तर यांचा व्हिडिओ चालू आहे आणि इथं थोडं साऊंड पण आहे, कारण की कॉपीराईट तर येणारच आहे या व्हिडिओला, पण तरी पण या छान मेमरीज आहे म्हणून मी सेव्ह करते. अगं तो हे ते नाही का ते काय म्हणतात ते, बरंच काहीतरी नाव आहे ना का त्यात. ए नाही नाही काहीतरी नाव आहे ना का ते त्याच्यामध्ये. कॉफी आली, कॉफी कॉफी आली, ए कॉफी आली.
मला बी प्यायची आहे.
थांब थांब शे थांब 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 थांब. हा घाई नको करू, घाई नको करू.
चष्मा काढ बरं.
बस इथे, इथं बस, इथं बस, इथं बस.
आणि स्माईल करो.
नीट धर, नीट धर, नीट नीट धर, नीट धर. शिव शिव इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
चॉकलेट.
काय ग कसं चोळत ग माझं बाळ, कसं चोळत.
अजून अजून पाहिजे आजीला.
काय करतो विराज?
लवकर मोठा व्हायना, फौजना अफसर बनतो.
फोन आपसा.
नाही, मी त्याला फौज.